कुख्यात गुंड Nilesh Gaiwal बनावट कागदपत्रांचा आधार घेत परदेशात पळून गेला आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांचं काहूर माजलंय. Nilesh घायवळला परदेशात पळून जाण्यासाठी सरकारमधल्याच काही नेत्यांनी मदत केली असल्याचा अप्रत्यक्षपणे आरोप हा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येतोय.
ची Marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महाविकास आघाडीकडून हे आरोप सुरू असतानाच भाजपनं आता या प्रकरणात थेट आमदाराला उतरवलंय. म्हणजे आमदार Siddharth Shirole यांना खरं तर भाजपनं मैदानात उतरवलं. Nilesh Gaiwal याला पासपोर्ट मिळाला त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यामुळे याबाबतची चौकशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी करावी अशी थेट मागणी शिरोळेंकडून करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना Siddharth Shirole म्हणतात, Nilesh घायवळने बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट घेतला, त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार राज्यात होतं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातच Nilesh घायवळला पासपोर्ट मिळालाय. Nilesh Gaiwal हा मूळचा कर्जत जामखेड मतदारसंघातला अहिल्यानगर सोनेगाव इथला रहिवासी आहे. त्यानं पासपोर्ट देखील त्याच्या मूळ गावात तयार केलाय. Nilesh घायवळवर इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल असताना सुद्धा, त्याने दिलेला पत्ता खोटा असताना सुद्धा पोलिसांच्या व्हेरिफिकेशनच्या आधारे त्याला पासपोर्ट देण्यात आला होता. त्यामुळे स्थानिक पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली हा रिपोर्ट दिला याबाबतची चौकशी होणं आवश्यक आहे. जेव्हा पासपोर्ट देण्यात आला त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं. तसंच कर्जत जामखेडमध्ये कोण आमदार होतं, राज्याचे तत्कालीन गृहमंत्री आणि मुख्यमंत्री कोण होते, त्यामुळे या प्रकरणात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सखोल चौकशी लावावी आणि या प्रकरणात नेमकं कोण दोषी आहे हे शोधून काढावं अशी मागणी सुद्धा Siddharth Shirole यांनी केली आहे. या प्रकरणात आतापर्यंत महायुतीतल्या नेत्यांवर टीका होत असताना Bhajap आमदार Siddharth शिरोळेंनी या प्रकरणात आता स्थानिक आमदार म्हणजे कर्जत जामखेडचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार, तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख आणि तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी या प्रकरणाची लिंक जोडली आहे. कुठेतरी महायुतीच्या नेत्यांवर होत असलेल्या आरोपाची दिशा बदलण्याचा हा प्रयत्न आहे का, असा सुद्धा सवाल उपस्थित केला जातोय. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तो तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.